खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
दोन कोयते आणि एक पिस्तुलासह दोन सराईत गुन्हेगारांना अटक. मिरज गांधी चौक पोलिसांची धडाकेबाज कारवाई. अवैधरित्या देशी बनावटीचे पिस्टल तसेच कोयते बाळगणारे दोन सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात आली आहे. मलिक जान उर्फ सोहेल राजू नदाफ वय 30 राहणार ईदगाह नगर आणि इजाज उर्फ एजाज अल्फा शेख वय 28 राहणार अमन नगर असं अटक केलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन हद्दीत पोलीस कॉन्स्टेबल बसवराज गुंदकोळ यांना गोपनीय माहिती मिळाली की मिरज कोल्हापूर रस्त्यावर जुना कोल्हापूर नाक्याजवळ वरील दोन्ही इसम संशयितरित्या आढळून आले. यावेळी त्यांना सापळा लावून ताब्यात घेऊन अंगझडती घेतली असता त्यांच्याकडून एक देशी बनावटीचे पिस्टल, दोन लोखंडी कोयते तसेच त्यांनी गुन्ह्यात वापरलेली एक काळ्या रंगाची स्कोडा ॲक्टिव्हा चार चाकी गाडी असे एकूण 5,51,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत महात्मा गांधी चौक पोलिसांच्या सदर दोन्ही संशयित आरोपींविरुद्ध महात्मा गांधी चौक पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांना अटक करून न्यायालयात हजर केलं असता 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.